की सत्ता ताब्यात घेण्यासाठी काही मंडळी हे जातीपातीच्या राजकारणाचा दुर्दैवानं आधार घेत आहेत.
ही निवडणूक आता विकासाच्या मुद्द्यावर गेली. जातीपातीचा मुद्दा मागे जिल्ह्यात गाजलेला होता, तो आता पन्नास टक्के सत्तर टक्के संपुष्टात आलेला आहे. आता उमेदवार उमेदवार पहिला प्राधान्य असतं आणि नंतर नेतृत्व.
जसे मतदानाची तारीख जवळ येत आहे तसं या ठिकाणी प्रचार फेऱ्या वाढल्या आहेत. या ठिकाणी अ, किल्ले धारूर शहरामध्ये निवडणूक दोन हजार पंचवीस नगर परिषद या ठिकाणी कल्याण काका आखाडे आपल्यासोबत आहेत. अ, या ठिकाणी कॉर्नर बैठक संपन्न झाली आताच. काका, आपण या ठिकाणी म्हणलात की शहरामध्ये जातीपातीवर अ, कोणी मतदान करू नये आणि विकासावर मतदान करावं. कुठेतरी जातीपातीचं राजकारण या शहरामध्ये होतंय का?
निश्चितच या ठिकाणी दुर्दैवानं म्हणावं लागतं की सत्ता ताब्यात घेण्यासाठी काही मंडळी हे जातीपातीच्या राजकारणाचा दुर्दैवानं आधार घेत आहेत. आणि म्हणून मी या ठिकाणी बोलताना सर्वांना आवाहन केलं की जातीपातीच्या नावावर विकास होत होऊ शकत नाही आणि म्हणून आपल्याला जर खऱ्या अर्थानं आपल्या शहराचा या ठिकाणी सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपल्याला विकासाच्या बाजूनं मत करावं लागेल आणि ती विकासाची बाजू ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बाजू आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा हेच या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि म्हणून जिल्हा नियोजन समितीच्या म्हणजे डी पी डी सीच्या माध्यमातून या शहराला निधीच्या बद्दल झुकतं माप जर मिळायचं असेल तर ही सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ताब्यात येणं या शहराच्या नागरिकांसाठी, या शहराच्या विकासासाठी, या शहरातील नागरी ज्या सुविधा आहेत त्या त्या ठिकाणी देण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
कुठल्या विकासाचे मुद्दे घेऊन आपण या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहात?
या शहरामध्ये जे पिण्याचं पाणी आहे ते शुद्ध मिळालं पाहिजे, ते नियमित मिळालं पाहिजे आणि पुरेसं पाणी या शहरातील नागरिकांना या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. शहरामधले शहरांतर्गतचे जे रस्ते आहेत हे रस्ते सर्व ठिकाणी झाले पाहिजे, ते दर्जेदार पद्धतीचे झाले पाहिजे. सांडपाण्याची जी विल्हेवाट आहे ती नीटपणे त्या ठिकाणी लावण्यात आली गेली पाहिजे. शहरामध्ये स्वच्छतेचा, कचरा व्यवस्थापनाचा जो विषय प्रत्येक शहराची एक समस्या होऊन बसलेला असतो, तर या ठिकाणचा कचऱ्याचं व्यवस्थापन त्या ठिकाणी झालं पाहिजे. पथदिवे रस्त्यावर असले पाहिजे किंवा या शहरामध्ये मुलांसाठी, लहान मुलांसाठी या ठिकाणी गार्डन असले पाहिजे, खेळाचे मैदान असले पाहिजे, या ठिकाणी उद्यान असले पाहिजे, क्रीडांगण, वाचनालय, आरोग्याच्या सुविधा असल्या पाहिजे, शिक्षणाच्या सुविधा या ठिकाणी निर्माण झाल्या पाहिजेत आणि ते करण्याची क्षमता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्तेत असलेला पक्ष आणि त्यातले अजितदादा या श जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळं निश्चितपणानं जास्तीचा निधी मिळण्याच्यासाठी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवारच करू शकतील.
आपण शहरातील मतदारांना काय आवाहन कराल?
शहरातील मतदारांनी शहराच्या विकासासाठी मत द्यावं. मी अगोदरही सांगितलं, जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन आम्हा आमच्या आमच्यासमोर या शहराचा विकास मतदारांनी नजरेसमोर ठेवला पाहिजे. विकास हाच केंद्रबिंदू मानून मतदारांनी मतदान करावं आणि ते तो विकास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करू शकते, म्हणून घड्याळ या निशाणीलाच मतदान करावं असं आव्हान मी या ठिकाणी शहरात.
या ठिकाणी माजलगाव मतदारसंघाचे नेते आमदार प्रकाश सोळंके यांच्या खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी नगर परिषद ज्यावेळेस निवडणूक जाहीर झाली ते तेव्हापासून या शहरामध्ये माननीय राजेभाऊ अण्णा मुंडे या शहरामध्ये ठाम मांडून आहेत. कशा प्रकारे जनतेचा अण्णा प्रतिसाद लाभत आहे राष्ट्रवादी काँग्रेससाठी?
गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जी राष्ट्रवादी पार्टी आज चार नंबरवर मतदान पडलेले आहे, ते आज अटीतटीच्या लढतीत आम्ही आलेलो आहोत. या हा शहर आम्ही विजय निश्चित करणार आहेत. तुम्ही जे मुद्दे विचारले, व्यापाराचा दृष्टिकोन, इथं व्यापारपेठ म्हणून धारूर शहर पहिलं प्रसिद्ध होतं, पण गेल्या पंधरा वीस वर्षात सगळे व्यापारी स्थलांतर झालेले आहेत. व्यापारासाठीतलं वातावरण जे प्रतिकूल केलं, ज्या कार्यकाळात झालंय ते वातावरण पुन्हा अनुकूल करून इथला व्यापार वाढण्याच्या दृष्टिकोन आम्ही प्रयत्न करणार आहेत. मतदाराचा चांगला प्रतिसाद आहे. मतदारांची प्रत्यक्ष संपर्क साधून राष्ट्रवादीचा पॅनल निवडून आणण्यासाठी एकवीसशे एकवीस जागा अध्यक्ष आणि वीस सगळे निवडून आणण्याचा आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहेत. आणि आम्ही चंग बांधून यंदा कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादीचा पॅनल निवडून आणण्याचा विकासाचा दृष्टिकोन जे मला अनुभव त्या अनुभवातून आपण पुढे करणार आहोत.
प्रचारादरम्यान नागरिक कुठल्या मागण्या करत आहेत आपल्याला?
प्रचारात पाण्याचा जो प्रश्न आहे सगळ्यात इथला जो गंभीर आहे, पाणी आणि रस्ता जे प्रश्न आहे तो आता मार्गे पन्नास टक्के लागलेला आहे, पुढे पन्नास टक्के लागणार आहे. आणि नागरिकांच्या पाण्याच्याच जास्त ना मागणी पाणी आणि रस्ता.
म्हणजे विकासाचे मुद्दे घेऊन आपण फक्त या निवडणुकीला सामोरे जात आहात.
कोणत्याही निवडणुकीमध्ये स्वराज्य संस्थेमध्ये विकासाचा मुद्दाच असतो. स्थानिक प्रश्न आहेत, इथं काही सार्वजनिक थोडेच प्रश्न आहेत. प्रत्येक नागरिकाचे गल्लीतले वेगवेगळे प्रश्न, लाईट, पाणी, रस्ता हे दैनंदिन प्रश्न आहेत, त्यांचे मार्ग काढण्याचा नियोजन करूनच ही निवडणूक आम्ही समोर चाललो.
निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर होईल का जातीपातीच्या?
ही निवडणूक आता विकासाच्या मुद्द्यावर गेली. जातीपातीचा मुद्दा मागे जिल्ह्यात गाजलेला होता, तो आता पन्नास टक्के सत्तर टक्के संपुष्टात आलेला आहे. आता उमेदवार उमेदवार पहिला प्राधान्य असतं आणि नंतर नेतृत्व, कारण या मतदारसंघाचा आमदार राष्ट्रवादीचा असल्यामुळं निधी आणण्याचं काम आमदार जास्त करतील या अपेक्षेनं लोक या उमेदवाराकडे बघत आहेत.
या ठिकाणी किल्ले धारूर शहर निवडणूक नगर परिषद दोन हजार पंचवीस या ठिकाणी कॉर्नर बैठका संपन्न होत आहेत आणि या ठिकाणी प्रचाराला मोठा वेग येत आहे. गोवर्धन बडे, एस.